मंत्री जयकुमार गोरेंवर आरोप करणारी महिला 1 कोटीची खंडणी घेताना रंगेहात अटकेत, प्रकरणानं घेतलं नवे वळण. राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या एका महिलेला 1 कोटी रुपयांची खंडणी घेताना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. या प्रकरणानं राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली असून मंत्र्यांवरील आरोपांचे गांभीर्य आणि आता खंडणी प्रकरणामुळे अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. पोलिसांनी सापळा रचून या महिलेला अटक केली असून या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. काही महिन्यांपूर्वी या महिलेनं मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. या आरोपांमुळे विधानसभेच्या अधिवेशनात मोठा गदारोळ झाला होता. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरत मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, तर सत्ताधारी पक्षानं हे आरोप खोटे आणि बदनामीचे असल्याचा दावा केला होता. या प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच आता एका अनपेक्षित वळणानं हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं आहे. पोलीस सूत्रानुसार या महिलेनं मंत्र्यांशी संबंधित एका व्यक्तीकडून 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. ही रक्कम घेण्यासाठी तिनं संपर्क साधला असता पोलिसांना याची माहिती मिळाली. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या प्रकरणी सापळा रचला आणि खंडणीची रक्कम स्वीकारत असतानाच तिला रंगेहात पकडले. अटक केल्यानंतर तिच्याकडून 1 कोटी रुपये जप्त करण्यात आले असून तिची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विरोधी पक्षानं हा सापळा सत्ताधाऱ्यांनीच रचल्याचा आरोप केलाय. मंत्र्यांवरील आरोपांची चौकशी टाळण्यासाठी हे नाटक रचण्यात आलं आहे, असं विरोधी पक्षनेत्यांनी म्हटलंय. दुसरीकडे सत्ताधारी पक्षानं या प्रकरणातून मंत्र्यांची निर्दोषता सिद्ध झाल्याचा दावा केलाय. आरोप करणारी व्यक्तीच खंडणीखोर निघाली, यावरून सत्य समोर आलंय, अशी प्रतिक्रिया सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणाला गंभीरतेनं घेतले असून महिलेच्या पार्श्वभूमीचा तपास सुरू केलाय. तिचा मंत्र्यांशी नेमकं काय संबंध होते, खंडणीची मागणी कशासाठी होती आणि यामागे आणखी कोणाचा हात आहे का, याचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी या प्रकरणात आणखी काही जणांना ताब्यात घेतले असल्याचीही शक्यता वर्तवली जाते, परंतु याबाबत अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाहीये. या प्रकरणानं जनतेतही मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मंत्र्यांवरील आरोप खरे होते की खोटे आणि आता खंडणी प्रकरणामुळं नेमकं काय उघड होणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सोशल मीडियावरही या घटनेची जोरदार चर्चा सुरू असून अनेकांनी यावर संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.